नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा NASHIK JANMAT.
विंचूर ते निफाड रस्त्याची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हा रस्ता खराब झालेला आहे. सर्वत्र खड्ड्याचे साम्राज्य आहे. या दुतर्फी रस्त्यावर एका बाजूने पूर्ण रस्ता खणून ठेवलेला आहे. जवळपास 8 महिने झालेले आहेत आणि या रस्त्याचे काम संथ गतीने चालू आहे. तर दुसऱ्या एका साईडने एकाच बाजूने दुहेरी रस्ता चालू आहे आणि दोघे बाजूने समोरासमोर वाहने येत असतात आणि हा रस्ता पूर्णपणे खड्डे झालेले आहेत या रस्त्यामध्ये. त्यामुळे लहान मोठे अपघात सध्या होण्यास सुरुवात झालेली आहे आणि पाऊस झाल्यानंतर या खड्ड्यांचा अंदाज येत नाही आणि यामध्ये वाहने जोरात आदळतात. दरम्यान बाजूचा जो रस्ता आहे तिथे काँक्रिटीकरणाचे काम चालू आहे, परंतु हे संथ गतीने चालू आहे. हे काम लवकरात लवकर व्हावे व वाहनधारकांना चांगली सुविधा मिळावी असे नागरिक आणि वाहनधारक सध्या बोलू लागलेले आहेत. आपण बघू शकतो विंचूर ते निफाड हा रस्ता किती खराब झालेला आहे. त्याचप्रमाणे पुढे रामाचे पळसे इथपर्यंत हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. लवकरात लवकर कमीत कमी एका बाजूने तरी हा रस्ता चांगला करावा, अन्यथा नागरिक व वाहनधारक रस्त्यावर उतरतील असे नागरिक बोलू लागलेले आहेत. आजूबाजूच्या ग्रामीण भागातील नागरिक देखील निफाड तसंच लासलगाव, नाशिक या ठिकाणी भाजीपाला तसंच बाजार करण्यासाठी येत असतात. दरम्यान अनेकांच्या दुचाकी देखील या रस्त्यावर स्लिप होऊन ते पडतात. लवकरात लवकर या रस्त्याचं डांबरीकरण होणं महत्त्वाचं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, निफाड येथून.